नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता उन्हाळा चालू आहे आणि बाजारात आंबे विकायला यायला लागले आहेत, तर सगळ्यांना आमरस हा आवडतो. आज आपण करणार आहे बिना मिक्सरचा आणि काळा न पडणारा असा आमरस करणार आहे, दाटसर असा आमरस करणार आहे. जर या पद्धतीने जर तुम्ही आमरस केला तर दुसऱ्या कुठल्याच पद्धतीने तुम्ही आमरस करणार नाही. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. आपण इथे 7 चमचे साखर घेतली आणि इथे 2 किणे वेलचीचे असे मधले मधले दाणे घेतले. तर आता आपण हे मिक्सरमधनं काढून घेऊया, किंवा तुम्ही पिठी साखर पण वापरू शकता किंवा वेलची पूड पण वापरू शकता. तर आता आपण हे मिक्सरमधनं काढून घेऊया. तर आता इथे आपण केशर आंबा घेतलेला आहे, धुवून घेतला आहे स्वच्छ आणि याचं पुढचं पण काढून घेतलं आहे चिकाची बाजू. तर तुम्ही कोणताही आंबा वापरू शकता, तुम्हाला जो आवडेल तो रसासाठी वापरू शकता. तर आता आपण एक एक आंब्याचा आधी साल काढूया एका आंब्याची आपण. आणि रस काळा पडू नये म्हणून आपण एक ट्रिक करणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण एक आंब्याची साल काढून घेतलेली आहे, काहीच सालीला राहिलं नाही, तुम्ही बघू शकता. तर इथे आपण एक भांडं घेतले खाली आणि इथे पुरणाची चाळण घेतली, तर त्याच्यावरती आपण असं आंबा घासणार आहोत याला. सगळं न याचा गर पडतो, काही शिल्लक राहत नाही, तुम्ही बघू शकता. खूप छान पडतो असा रस. मधनं जर काढला तर त्याची चव वेगळी लागते बघा तुम्ही. तर बघा सगळं कोयचं निघून गेलेलं आहे. तर आता आपण सगळ्याच आंब्याचं असं करून घेऊया आधी. तर आता आपल्या सगळ्या आंब्याचं करून झालं आहे, तुम्ही बघू शकता किती एकदम एकसंध पडलेला आहे, खूप छान असा दाटसर झालेला आहे. तर याच्यात आपण आता साखर आणि वेलची पूड जी केली होती ती टाकूया. तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. आणि रस काळा पडू नये तर त्याच्यासाठी आपण आता पुढं बघूया काय करायचं ते तुम्हाला दाखवते. तर आता आपण रस फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, तर ते आपण दुसऱ्या भांड्यात काढूया.
आणि काळा पडू नये म्हणून आपण एक आता ट्रिक वापरणार आहोत. तर आता आपण रस केला होता त्याची कुई आहे ती आपण याच्यात बुडवून ठेवणार आहोत. आणि असाच आपण आता फ्रीजमध्ये ठेवूया. खायच्या वेळेस तुम्ही बाहेर काढू शकता. आणि जर तुम्हाला अजून पातळ पाहिजे असेल तर याच्यात खाताना तुम्ही दूध टाकू शकता, पाणी टाकायचं नाही तर पाणी टाकलं तर काळा पडतो, तर दूध वापरा तुम्ही. आणि जरी नाही वापरलं तरी चालते. त्याप्रमाणे आपला आता असा घट्ट पातळ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की रस कसा झाला आहे तो. Thank you.